नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका अंतर्गत भरती करिता जे दीडशे प्लस मार्क आपल्याला कसे मिळवायचे आहेत, त्याकरिता नेमका अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे, तर त्या संदर्भामध्ये या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तुम्हाला योग्य मार्गदर्शन या ठिकाणी केलं जाणार आहे. घरी बसून किंवा तुमचा जॉब सेविका हे पद सांभाळून सरकारी नोकरी करून तुमची तुम्हाला अभ्यास कसा करायचा आणि तुम्हाला अंगणवाडी मुख्य सेविकेमध्ये दीडशे प्लस कसे मार्क मिळवायचे आहेत त्या संदर्भामध्ये ही माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये अंगणवाडी मुख्यसेविका भरतीकरिता जी दोनशे बहात्तर पदांची पद पदभरतीकरिता जाहिरात प्रसिद्ध झाली होती, त्याची लिंक अगोदर स्टे आला होता, आता परत स्टे उठणार आहे, परत एकदा लिंक सुरू होणार आहे फॉर्म भरण्याची. तर त्याची स्पेशल मेंटरशिप बॅच पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजे येणाऱ्या आठ दिवसामध्ये ही नवीन बॅच आपण स्टार्ट करत आहोत. याचा अगदी कमी शुल्क आहे, पर्सनल गायडन्सची बॅच असणार आहे. सर्व विषयाच्या नोट्स आपल्याला घरपोच मोफत स्वरूपामध्ये दिल्या जाणार आहेत. मेंटरशिप बॅच मध्ये दर पंधरा दिवसामध्ये दोनदा झूम मीटिंग घेतली जाणार आहे. पेपर तुमचे डेली एक पेपर चार चार टॉपिक वरती असणार आहे, त्याचं सेपरेट लेक्चर असणार आहे, थेरीचे लेक्चर सेपरेट होणार आहेत आणि योग्य मार्गदर्शन तुम्हाला परीक्षा विमुख कसा अभ्यास करायचा आहे त्याचं मार्गदर्शन पण या ठिकाणी तुम्हाला दिलं जाणार आहे. तर बॅचला एनरोल होण्याकरिता किंवा जॉईन होण्याकरिता अकॅडमीशी संपर्क करायचा आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. ओके, अधिकची माहिती तुम्हाला व्हॉट्सअप किंवा कॉलवरती दिली जाणार आहे. बघा, सर्वांना ज्या महिला प्रिपरेशन करताय डिपार्टमेंटल एक्झाम करिता, अंतर्गत भरती करिता, त्या सर्व महिलांना माहितीच आहे अंगणवाडी मुख्यसेविका डिपार्टमेंटल अंतर्गत एक्झाम करिता दोनशे बहात्तर पदाची जाहिरात प्रसिद्ध झाली होती. परत ते कोर्टामध्ये काही महिला गेल्या कारणाने वय वयोमाना संदर्भात किंवा पात्रते संदर्भात वाद निर्माण झाला होता. याची मार्च मध्ये जाहिरात प्रसिद्ध झाली होती. आता दोन ते तीन महिन्याचा कालावधी या ठिकाणी निघून गेलेला आहे. तर आपण जे अपडेट आपल्याला आलेला आहे किंवा आपण जे इन्क्वायरी केलेली आहे त्यानुसार परत एकदा लिंक जाहिरातीची ओपन होणार आहे. ज्या महिलांनी फॉर्म भरायचे राहिले आहेत त्यांना पण फॉर्म भरता येणार आहे. तर आता आपण बघूया अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे किंवा एकशे पन्नास प्लस मार्क कसे पाडायचे आहेत. निगेटिव्ह मार्किंग सध्या तरी नाही, ज्यावेळेस येईल नोटिफिकेशन त्यावेळेस तुम्हाला सांगितलं जाईल. तर विषय एकदा समजून घ्यायचे आहेत. अंतर्गत करिता मराठी किती आहे, वीस प्रश्न आहेत, वीस. त्यानंतर इंग्लिश दहा प्रश्न, मॅथ रिझनिंगचे वीस प्रश्न आहेत, जीके जीएस चे वीस आहेत आणि आयसीडीएस पोषण अभियान याचे तीस, म्हणजे तीस आणि वीस पन्नास आणि हे पन्नास, पन्नास आणि पन्नास शंभर, असे शंभर प्रश्न, शंभर प्रश्न दोनशे गुणांकरिता तुमचा पेपर घेतला जाणार आहे. एकदा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. मी थोडक्यात एकदा अभ्यासाबद्दल माहिती देणार आहे. नंतर नेक्स्ट लेक्चरमध्ये याचे कोणकोणते बुक तुम्हाला रेफर करायचे आहेत अभ्यासाकरिता ते पण सांगितलं जाणार आहे, कसा अभ्यास करायचा. तर हे बघा, तुम्हाला मला माहिती आहे तुमचा टायमिंग सकाळी ज्यावेळेस तुम्ही अंगणवाडी सेविका म्हणून रुजू होताय आणि तुमचा टायमिंग काही ठिकाणी काही भागामध्ये दोन वाजेपर्यंत, काही भागामध्ये तीन वाजेपर्यंत आहे, कुठे चार वाजेपर्यंत काम वाढवण्यात आलेलं आहे. <coughs> तर आपल्याला लेक्चर पण करायचे आहेत, अभ्यास पण करायचा आहे. तर मी म्हणेल तुम्हाला साधारणतः दिवसाचे किती वेळ मिळाला पाहिजे तुम्हाला, <coughs> हे घेतोय आता. दिवसामध्ये तुम्ही किमान तीन तास अभ्यास करणे गरजेचं आहे. डेली बोलत आहे, दररोज तीन तास अभ्यास करायचा आहे. रात्री करा किंवा दिवसा सकाळी उठून करा, कसाही करा, परंतु तीन तास अभ्यास तुम्ही करणे गरजेचं आहे. ओके, किंवा चार तास. ओके, जर तीन तास तुम्हाला वाटत असेल माझा होत नाही तर चार तास, म्हणजे यामध्ये सकाळी दोन तास करायचा आहे लवकर उठून, आणि रात्री झोपण्याच्या अगोदर दोन तास अभ्यास करणे गरजेचं आहे. यामध्ये तुम्हाला जे डिफिकल्ट विषय आहेत किंवा जे कठीण विषय आहेत ते सकाळच्या वेळेमध्ये तुम्हाला करायचे आहेत, आणि जे सोपे आहे तुमच्या दृष्टीने मराठी असेल, करंट अफेअर्स असेल किंवा गणिताचे बुद्धिमत्ते प्रॅक्टिस असेल ते रात्रीच्या वेळेमध्ये दोन तास प्रॅक्टिस करायची आहे, अभ्यास करायचा आहे. असं जर तुम्ही डिटेल सोमवार ते शुक्रवार अभ्यास करणार आहात, ओके, सोमवार ते शुक्रवार अभ्यास करणार आहात आणि शनिवारला रिव्हिजन करणार आहात. ओके, शनिवारला काय करायचं आहे, रिव्हिजनला ठेवायचं आहे. शनिवारी रिव्हिजन झाल्यानंतर त्यानंतर दर रविवारला एक पेपर, झालेला पेपर किंवा असलेला तुमच्याकडे एमसीक्यू सोडवणे गरजेचं आहे. प्रत्येक टॉपिकवरचं किंवा फुल लेंथ मधला सर्व विषयाचा पेपर तुम्ही कव्हर करणे गरजेचं आहे. त्यासोबतच कोणते टॉपिक वाचताय त्यावरचे P M C Q, P Y Q हे आपल्याला सॉल्व्ह करणे गरजेचं आहे. असं जर तुम्ही एकंदरीत हे महिनो प्रत्येक आठवड्याचं आठवड्याचं नियोजन, महिन्या पंधरा दिवसाचं नियोजन, महिन्याचं नियोजन, दोन तीन महिन्याचं नियोजन असं जर एकंदरीत तुम्ही केलं आणि मी सांगितल्याप्रमाणे नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे कोणते बुक वाचायचे तुम्हाला, ते जर बुक आणून ठेवले आणि जर अभ्यास केला आणि योग्य जर मार्गदर्शन घेतलं तुम्ही तर हंड्रेड पर्सेंट अंगणवाडी मुख्यसेविका म्हणून तुमचं सिलेक्शन होणार आहे. परंतु यानुसार तुम्हाला एकही दिवस अभ्यास न करता झोपायचंच नाहीये, कारण मला यावेळेस अंगणवाडी मुख्यसेविका व्हायचं आहे असं बोर्डवरती तुमच्या कुठेतरी लिहून ठेवा स्टडी रूम मध्ये, आणि त्या दिशेने तुम्ही प्रयत्न करायचे आहे. प्रयत्नांती परमेश्वर म्हणतो त्याप्रमाणे तुम्हाला तुमच्या परिश्रमाला फळ मिळणार आहे. तर हे बघा, एअरबड्स आहेत, हेडफोन घ्या. हेडफोन ज्यावेळेस प्रवास करताय त्यावेळेस तुम्ही लेक्चर बघत चला किंवा पेपर बघत चालायचे आहेत, अभ्यास करायचा आहे. कुठे असताना तुम्हाला फक्त एकच ध्यानीमनी तुमच्या काय असलं पाहिजे, अभ्यास आणि अभ्यास. तर याकरिता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे रेग्युलर बॅच पण आहेत, अंगणवाडी प्रवेशिका अंतर्गत असेल किंवा सर्व सेवा regular batch one year validity करिता रक्षाबंधन आणि पंधरा ऑगस्टची ऑफर आहे. अडीच हजार रुपयामध्ये तुम्हाला वन इयर व्हॅलिडिटी आपण देणार आहोत. तर ही बॅच त्वरा करा, लवकर जॉईन करा, त्यावेळेस तुम्हाला या ऑफरचा लाभ मिळणार आहे. आणि योग्य अभ्यासाचं नियोजन करा जेणेकरून तुम्हाला दीडशे प्लस मार्क मिळतील. ओके, योग्य मार्गदर्शन घेण्याकरिता अकॅडमीशी जॉईन व्हा. तुम्हाला चांगल्या प्रकारे बेसिक पासून या ठिकाणी सिलेबस घेतला जाणार आहे, पूर्ण सिलेबस कव्हर केला जाणार आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद सर्वांचे.